लोणावळ्याच्या bhushi dam परिसरामध्ये अन्सारी कुटुंब वाहून गेल्याची घटना ताजी असताना पुन्हा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पिंपरी चिंचवड येथील तरुण हा धबधब्याच्या जोरदार पाण्यामध्ये वाहून गेला असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तेजीत व्हायरल होतोय. स्वप्नील धावडे असं या तरुणाचं नाव आहे. आठवड्याच्या शेवटी आपल्या व्यायामशाळेतील बत्तीस जणांना घेऊन स्वप्नील धावडे मुळशी तालुक्यातील प्लस व्हॅली येथे गेला होता. तिथे असलेल्या भल्या मोठ्या धबधब्यामध्ये स्वप्नील धावडे याने चक्क अतिवेगाने वाहत असलेल्या धबधब्यात उडी घेतली आणि तो तसाच वाहून गेल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. खरं तर लोणावळ्याची घटना ताजी असताना ही घटना घडली आहे. मात्र स्वप्नील धावडे यांनी हा स्टंट केला आहे हे स्पष्ट जाणवत आहे. कारण उडी घेत असताना कोणीतरी व्हिडिओ चित्रीकरण करत होतं, याचा अर्थ तो उडी घेतोय असं काही लोकांना किंवा स्वतः त्यालाही माहीत होतं. आणि अतिवेगाने वाहणाऱ्या पाण्यामध्ये उडी घेणं हे मृत्यूला आमंत्रण दिल्यासारखं आहे. मात्र त्या तरुणानं अगदी मृत्यूला बोलावून घेतलं आहे असं दुर्दैवाने या ठिकाणी म्हणावं लागतं आहे.